नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता सरळ लाईव्ह येतोय. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर काही लोकांनी प्रश्न विचारले होते आम्हाला की खरंच तुमच्या झाडाला फणस आले का, तुमच्या झाडाची उंची किती आहे, खरंच याला वर्षातून दहा महिने फणस येतात का? आज नोव्हेंबर महिन्याची चोवीस तारीख. मी क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून सकाळी आठ वाजून पाच मिनिटं झालेत, वार सोमवार आहेत, मी लाईव्ह आलोय. आपण बघू शकता की हा फणस व्हिएतनाम सुपर अर्ली आहे. पहिली महत्त्वाची बाब, हा व्यावसायिक दृष्टिकोनातून सुपर अर्ली लवकर निघणारं फळ आहे. आता झाडाची उंची आणि हाईट्स दाखवण्याचा प्रयत्न, पॉकेट्समध्ये झाड आहेत आपण बघू शकता आणि त्याला लागलेले फळ पण बघू शकता. म्हणजेच मित्रांनो, अवस्था कशी येत आहेत आपण बघू शकता. अशी कळी येत आहे, ही कळी आहेत, फ्लॉवरिंग बर्ड्स म्हटल्या जाते याच्यातून. आणि त्यानंतर हे बघा, खालून निघणारे शूट्स आहेत जमिनीलगत, त्याला फळं धारणा होतात. हा खोडापासनं बंची म्हणजे एका घडामध्ये मिनिमम सहा ते सात फळं असतात आणि हे टप्प्याटप्प्याने अशा पद्धतीने आपल्याला दिसेल. काही फळं हे वरती खाली, हे फ्लॉवरिंग बर्ड्सचे उदाहरणं दाखवतोय. आता व्यावसायिक शेती करत असताना शेतकऱ्यांना काय अडचणी येतात, सगळ्यात महत्त्वाचं आहे व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे. ती ओळखून जर शेतकऱ्यांनी स्वतःला स्वयंपूर्णतेकडे नेलं आणि त्यांना भविष्याच्या आणि जर विचार केला तर त्यांना भविष्यात आपलं आयुष्यमान, जीवनमान हे दुरुस्त करता येईल. ही माझ्या नर्सरीमधले प्लांट्स आहेत, त्यामुळे जे आम्ही ग्राफ्टिंग प्लांट्स देतो आहेत ते संपूर्ण शेतकऱ्यांपुढे ठेवतो आहेत. कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांकडून फसवणूक होत ची फसवणूक आम्ही करीत नाहीत. लाईव्ह याच्यासाठी दाखवतोय मित्रांनो, बघा पंची कशा पद्धतीने येत आहेत. हे एक फळ आलेलं आहेत, आपण खालून बघू. हे बघा, पॉकेट्स पासून एक फळ आलेलं आहे, दुसरं आहे आणि आतमध्ये त्याच्यामध्ये तिसरं फळ आहे. मिनिमम सहा ते सात फळ एका बंचमध्ये असतात. ज्या कोण्या शेतकऱ्यांना लाईव्ह बघायचं असेल तर क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. आपण अवश्य आमच्या फॉर्मला भेट द्यावी आणि इथे येऊन आपण बघू शकता. बघा, जे छोटे छोटे फळं पकडले आहेत ते आपल्या पुढे दाखवतो आहेत. आणि हे सगळं दाखवण्याच्या मागचं संकल्पना ही आहे की प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत प्रॉपर वे पोहोचलं पाहिजे. कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक भविष्यात होता कामा नये आणि व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे. हे बघा, बर्ड्स पण आहेत, फळ पण आहेत, एक नव्हेत आपल्याला भरपूर झाडांना इथे आज बघायला मिळेल. ही व्यावसायिक शेती ही काळाची गरज आणि ती गरज ओळखून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. आमच्याकडे आजच्या घडीला जे प्लांट्स अवेलेबल आहेत त्या प्लांट्समध्येच आम्ही दाखवतोय की शेतकऱ्यांनी काळाची गरज ओळखून भविष्याच्या आणि शेतीमध्ये उतरावं. सर्व बाबी आम्ही तुमच्या पुढे ठेवतो आहे. त्या क्रांती बायोटेकचा संपर्क नंबर घ्या, त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा.